S P N news, आवाज नाशिकचा. मित्रांनो, सप्रेम नमस्कार. एस पी एन न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. एकोणतीस वर्षीय युवकाची गळफास घेत आत्महत्या. सातपूरच्या म्हाडा कॉलनी परिसरातील घटना. सविस्तर वृत्त असे. सातपूर म्हाडा कॉलनी संत रोहिदास चौक येथील रहिवासी अमोल ज्ञानेश्वर चौधरी, वय वर्ष एकोणतीस, घर नंबर तीनशे एकाहत्तर, राहणार संत रोहिदास चौक, म्हाडा कॉलनी या युवकाने गळफास घेऊन जीवन संपविल्याची घटना आज सकाळी पहाटेच्या सुमारास उघडकीस आली आहे. या घटनेने परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे.
अमोल ज्ञानेश्वर चौधरी यांनी गळफास घेतला आहे. काही कारणास्तव त्यांना माहिती ते काय झालं असेल तर तर ते सकाळी कळालं आम्हाला. तो त्यांनी फास घेतला, गळफास घेतला. काय बोलायचं?
अ, कधी झाली घटना ही, काय तुम्हाला काय
ही सकाळी नऊ वाजता आम्हाला माहिती पडलं असं.
अ, तुम्हाला कोणी सांगितलं मग हे?
त्यांच्या मिसेसच आल्या सांगायला, रडत रडत आल्या की मा हे बघा काय झालं असं. आम्ही पळत बघितलं तर त्यांनी फास घेतलेला होता.
अमोल चौधरी यांच्या पश्चात पत्नी आणि दीड वर्षाची मुलगी आहे. एस पी न्यूजसाठी प्रतिनिधी सोहेल खान. सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही हे एक माध्यम चालू केलं आहे, त्याचं नाव आहे एस पी एन न्यूज, आवाज नाशिकचा. आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.